बुलढाण्यात समृद्धी महामार्गावर पुलाचा लोखंडी भाग वर आल्याची घटना घडलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता प्रवाशांच्या समयसूचकतेनं मोठा अपघात टळलाय. समृद्धी महामार्गावर जेमतेम तो बांधून एकच वर्ष पूर्ण होत आहे आणि समृद्धी महामार्गावर कुठे कुठे खड्डे पडलेत तर कुठे पुलावरून लोखंडी भाग तुटून वर आल्याचं दिसतंय. काल रात्री समृद्धी महामार्गावर सिंदखेड राजाजवळ चॅलेंज तीनशे एकोणीस जवळ मुंबई कॉरिडॉरवर एका मोठ्या पुलावर पुलाचा लोखंडी भाग तुटून हा महामार्गावर आल्यानं मोठा अपघात होण्याची शक्यता बळावली होती. मात्र एका वाहन चालकानं थांबून याचा व्हिडिओ बनवून तात्काळ जवळच्या टोल नाक्यावर याची माहिती दिली. याबद्दलचे अपडेट जाणून घेऊ. संजय महाजन आपल्यासोबत आहे. संजय, काय नक्की प्रकार घडला? कारण की जर या प्रवाशांना समय सूचकता दाखवली नसती तर कदाचित अनेक अपघात घडले असते.
नक्कीच दीपक, अतिशय हा धक्कादायक प्रकार आहे. समृद्धी महामार्गाला बांधकाम होऊन जवळपास एक वर्षाचा अवधी लोटला आहे, परंतु समृद्धी महामार्गावर कुठं खड्डे आता आपल्याला दिसत आहेत तर कुठं लोखंडी पुलाचे गर्डर किंवा असे लोखंडी भाग तुटून हे वर येत आहेत. आज सकाळी समृद्धी महामार्गावर सिंदखेड राजाजवळ मुंबई कॉरिडॉरच्या तीनशे एकोणीस नंबरच्या चॅनेलजवळ एका पुलावर हा भला मोठा लोखंडी भाग तुटून वर आला आणि त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता बळावली होती. मात्र एका वाहन चालकाने समयसूचकता दाखवली आणि त्याने तात्काळ जवळच्या टोल नाक्याला याबद्दल माहिती दिली, पण टोल नाक्यावाल्यांनी तात्काळ याची दुरुस्ती केली आणि आता या महामार्गावर वाहतूक सुरळीत आहे. परंतु हा खूप मोठा धक्कादायक प्रकार आहे, ज्यामुळे आता अनेक एका वाहन चालकाच्या समयसूचकतेने अनेक अपघात टळल्याची माहिती आहे. दीपक.
संजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.